राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city one. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city one.
कसं पाहता त्यांच्या या वक्तव्याकडे?
अशा व्यक्तींना मी असताना म्हणणार आहे की सरळ सरळ ताडापोटा लागला पाहिजे, कारण हे ब्रेकअप ऑफ the nation सरकारने मागे पुढे न बघता अशांना असताना आतमध्ये टाकून मोकळा झालं पाहिजे. जेव्हा महाराष्ट्रातला माणूससुद्धा यू पीमध्ये आहे, महाराष्ट्रातला माणूस ओरिसामध्ये आहे, महाराष्ट्रातला माणूस पश्चिम बंगालमध्ये आहे आणि महाराष्ट्राचा माणूस प प्रचंड मोठ्या प्रमाणात मध्य प्रदेशमध्ये आहे, गुजरातमध्ये सुद्धा आहे, नाही असं नाही. त्यांचं काय करायचं? त्याच्यामुळे हे जे वक्तव्य समाज दुभकण्याची जी वक्तव्य आहेत, समाज दुभकला की देश दुभकतो. त्याच्यामुळे यू ए पी एचा कायदा जो जो आहे आणि नॅशनल सिक्युरिटी ॲक्ट तो यांना लागला पाहिजे.
राज ठाकरेंवर टाळा लागला पाहिजे असं तुमचं म्हणणं?
माझं म्हणणं टाडा नॅशनल सिक्युरिटी ॲक्ट ताबडतोब लागला पाहिजे. सरकारने हिंमत दाखवावी. उद्या असणारा उठाव झाला त्या राज्यातून की बा नाही तुम जाओ, आणि इकडनं आम्ही उठाव केला की तुम जाओ, काय होणार आहे?
म्हटलं की महाराष्ट्रामध्ये आरक्षणाची गरज नाही, जातीच्या मुद्द्यावरून माती भडकवण्याचं काम सुरू आहे, असं सोलापुरात त्यांनी वक्तव्य केलं राज ठाकरेंनी.
ते त्यांचं मत आहे.
तुम्हाला वाटते महाराष्ट्रामध्ये आरक्षणाची गरज नाही?
प्रश्न असा आहे की ज्याला त्याला आपली मतं मांडण्याची गरज आहे. त्यांनी ते मत मांडले. आम्ही आमच्या रॅलीमधनं असताना आमचं मत.